पावसाळ्यात ना चार घास जर जावक होय तर असा काय नो बेनो ना तळूचा लागता हो, म्हणजे बरा वाटता. बाहेर थंडी पण भरपूर हा, पाऊस भरपूर पडता आणि गरम गरम अशी केळ्याची कापा करून खावा, एकदम भारी लागतात. दोन केळी घेतलं, अशी पातळ कापा काढायची त्याची उभी आणि ती पाण्यात टाकायची, नाही तर ती राप्यातत. गरमागरम काप डाळीची आमटी किंवा साधे आमटे असतात त्याच्यावर एकदम भारी लागतं. अशी करून बघा. व्यवस्थित सगळी तासायची ती, मस्त पातळ कापा काढायची. त्याका लावायचा मीठ, हळद आणि लाल तिखट. साधी सोपी पण इतकी चविष्ट लागतात ना, आणि कितकीही खावची. बारीक रवो आणि तांदळाचा मिक्स करायचा, त्याच्यात ती घोळवायची आणि मस्त तवभर अशी तळून घ्यायची. शॅलो फ्राय हा ही, सगळा तेल ओढला जाता, जास्त तेल लागणार नाही त्याका. व्यवस्थित तवभर लावून मस्त चुरचुरीत भाजायची आणि गरम गरम खाऊक बघा. थंड पण ती बरी लागतात. अशी कापा खरा खावा, एकदम भारी लागतात, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.